रामकृष्ण हरी. श्रावण वद्य अष्टमी आणि त्यामध्ये भगवान श्याम सुंदरांचा आज प्रकट दिन. काही त्याला जन्माष्टमी म्हणतात, काही गोकुळाष्टमी म्हणतात. या निमित्तानं Shrikrushna Music Makers गडहिंग्लज या ठिकाणी आमचे अतिशय प्रेमी मित्र म्हणा किंवा यांच्या सगळ्यांचं, या लोकांचं आमच्यावरती असलेलं प्रेम आणि त्या निमित्तानं आज या ठिकाणी रोहन गावडे, सागर गावडे आणि त्यांच्याबरोबर सर्व हे मित्र आलेले. एवढा पाऊस असून सुद्धा त्या या पावसाची पर्वा न करता हे लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि यांचं हे साहित्य अतिशय असं सुंदर तयार झालेलं आहे. तर याचा तुम्हाला थोडं थोडं मी असं टोन दाखवतो. आता हा पांढरी दोनचा आहे, पण हा काळी दोनला सुद्धा उत्तम वाजतो, एकदम जबरदस्त झालेला आहे. त्यानंतर हा पण पांढरी दोनचा आहे, पण हा पण काळी दोनला उत्तम वाजतो. हे पण काळी दोनचेच आहेत. आणि हा एक काळी दोनचाच आहे, खरे याला गठे लावल्यामुळे थोडासा पुढे गेला, हा थोडासा पुढे गेला. पांढरी तीन. याचा अर्थ असा नाही की हा दोनला लागत नाही, हा हा दोनलाही लागणार, पांढरी दोनलाही लागणार आणि काळी एकला सुद्धा लागणार. असं उत्कृष्ट प्रकारचं काम झालेलं आहे आणि हे न्यायला आलेले आहेत. सगळ्या भाविक भक्तांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी.